तू तिथे मी भाग 3. खुशी. प्राची, आई, प्राची कोणासोबत गेली आहे? आई, ती तिची सर्वात चांगली मैत्रीण आहे. तिचे नाव काय आहे? नेहा. हो, ती नेहासोबत गेली आहे. खुशी, याचा अर्थ प्राची तिच्या आईशी खोटे बोलली आणि निघून गेली. खुशीने तिच्या आईसोबत जेवण केलं, पण प्राची अजून परतली नव्हती. यामुळे खुशी खूप परेशान होत होती. प्राचीचा फोनही संपर्कात नव्हता. त्यामुळे खुशी खूप घाबरली होती. तिच्या मनात वाईट विचार आले होते. आईपासून तिच्या चिंता लपवून तिने आईला झोपायला पाठवलं आणि स्वतः प्राचीच्या परत येण्याची अधीरतेने वाट पाहू लागली. भाग 2 वरून आता पुढे. जेव्हा प्राची घरात पाऊल ठेवते तेव्हा खुशीने तिला समोर पाहून सुटकेचा निश्वास सोडला. घरात प्रवेश करताच प्राची खुशीला म्हणाली, सॉरी दीदी, मला थोडा उशीर झाला. खुशी, कोणाच्या वाढदिवसाची पार्टी होती? तू कोणासोबत गेली होतीस? प्राची, मोनिकाच्या वाढदिवसाची पार्टी होती आणि मी नेहासोबत गेले होते. प्राचीने उघड खोटे बोलले, त्यामुळे खुशी रागाने भरली होती. खुशी, तू नेहासोबत परत आली का? प्राची, हो दीदी. हे ऐकून खुशीने प्राचीच्या तोंडावर जोरदार थापड मारली, कारण तिने त्याच मुलाला तिला घरी सोडताना पाहिलं होतं. खुशीची अशी प्रतिक्रिया पाहून प्राची घाबरली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खुशी, प्राची, तू माझ्याशी खोटं बोलत आहेस? तुझ्या बहिणीशी? मी स्वतः तुला एका मुलासोबत येताना पाहिलं आहे. प्राची, आपल्या घरातील मुली इतक्या रात्री मुलासोबत फिरत नाहीत. तू मला सांग की तो मुलगा कोण आहे ज्याच्यामुळे तुला तुझ्या आईशी आणि बहिणीशी खोटं बोलावं लागलं? प्राची, मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की माझी स्वतःची धाकटी बहीण माझ्यापासून काहीतरी लपवेल. मी कुठे चुकले प्राची की तू माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाहीस, ज्यामुळे तुला माझ्याशी खोटं बोलावं लागलं? नाही दीदी, मी स्वतःपेक्षा जास्त तुझ्यावर विश्वास ठेवते. मला कधीच तुझ्यापासून काहीही लपवायचं नव्हतं, प्राची रडत म्हणाली. खुशी, तुला स्वतःपेक्षा माझ्यावर जास्त विश्वास आहे ना? तर मला सत्य जाणून घ्यायचं आहे. तो मुलगा कोण आहे? तुला त्याच्याबद्दल काय वाटते? आणि कृपया मला सत्य सांग प्राची. प्राची, त्या मुलाचे नाव विकी आहे. आम्ही दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि तो माझ्याशी लग्न करू इच्छितो. खुशी, जर असं होतं तर तू मला त्याच्याबद्दल आधी का सांगितलं नाहीस? आजही जर मी तुला त्याच्यासोबत पाहिलं नसते तर तू मला सांगितलं नसते ना प्राची? मी विचारू शकतो का की तुला ही गोष्ट का लपवायची होती? प्राची, कारण जर मी तुला सांगितलं असतं तर तू माझं लग्न विकीशी लावलं असतं.
खुशी, तर तुला हेच हवंय बाळा? प्राची, नाही दीदी, मी आजपर्यंत गप्प होते कारण माझा संसार सेटल होण्यापूर्वी तुझे लग्न करायचे आहे. हे ऐकून खुशी रागाने ओरडली, प्राची, तू आज हे बोललीस, पुन्हा असे बोलू नकोस. मी कधीही लग्न करणार नाही. प्राची, पण का दीदी? तुला तुझा भूतकाळ मागे सोडून पुढे का जायचे नाही? खुशी, पुरे झालं प्राची, जर तू पुन्हा असं बोलशील तर मी तुझ्याशी पुन्हा कधीही बोलणार नाही. प्राची, पण दीदी. खुशी, पण काही नाही, आज नंतर आपण या विषयावर बोलणार नाही. आणि एक, उद्या मला विकीला भेटायचं आहे, त्याला कळव. असं म्हणत खुशी तिथून पटकन निघून गेली, कारण तिला तिच्या भूतकाळाच्या आठवणी पुन्हा एकदा तिच्यावर वर्चस्व गाजवू द्यायचे नव्हते. दुसऱ्या दिवशी खुशी विकीला भेटते आणि तिच्या बोलण्यावरून तो तिला ठीक वाटतो, पण तिला तिच्या बहिणीला अशा कोणाच्या हाती सोपवायचं नव्हतं, म्हणून ती कोणताही निर्णय न घेता ती शांतपणे तिथून निघून गेली. कारण जोपर्यंत तिला खात्री होत नाही की विकी खरोखरच तिच्या बहिणीसाठी योग्य मुलगा आहे, तोपर्यंत ती या नात्याला सहमत होऊ शकत नव्हती. दुसऱ्या दिवशी जेव्हा खुशी ऑफिसमध्ये येते तेव्हा दक्ष ऑफिसच्या बाहेर हसत हसत कोणाशी तरी बोलत होता. हे पाहून खुशीला आश्चर्य वाटलं, कारण तो दुसरा कोणी नसून विकी होता. दोघांनाही एकत्र पाहून खुशी मनात म्हणू लागली, दक्ष आणि विकी एकमेकांना ओळखतात. मला दक्षशी विकीबद्दल बोलावं लागेल. आज ऑफिसनंतर मी दक्षशी विकीबद्दल बोलेन. कदाचित मला विकीबद्दल काही माहिती मिळेल, तरच मी प्राचीबद्दल निर्णय घेऊ शकेन. असा विचार करत खुशी ऑफिसमध्ये शिरली. संध्याकाळी जेव्हा दक्ष आणि खुशी ऑफिस संपवून घरी जात होते तेव्हा खुशी दक्षला म्हणाली, दक्ष, घरी जाण्यापूर्वी आपण कुठेतरी कॉफीसाठी जाऊया का? खुशीच्या तोंडीने ऐकून दक्षला त्याच्या कानावर विश्वासच बसेना. त्याने पुन्हा खात्री करताना विचारलं, खुशी, तू काय म्हणालीस? खुशीकडून असे ऐकून दक्षला त्याच्या कानावर विश्वासच बसला नाही आणि त्याने खात्री करण्यासाठी विचारलं, खुशी, तू काय म्हणालीस? तू मला कॉफी डेट ऑफर करत आहेस? त्याने असे विचारल्यावर खुशी म्हणाली, जास्त विचार करण्याची गरज नाही. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणून मी विचार केला की आपण कुठेतरी बसून आरामात बोलू आणि माहीत नाही तू काय विचार करू लागला. दक्ष हसला आणि म्हणाला, मी मस्करी करतोय यार, प्लीज हे समजून घे. खुशी, मला काहीच समजायचं नाहीये, तू येत आहेस की नाही?
दक्ष, ऑफकोर्स येत आहे. जेव्हा ते बाहेर आले तेव्हा खुशीला दक्षची बाईक कुठेही दिसली नाही आणि तिने विचारले की त्याने आज बाईक का आणली नाही. दक्ष, नाही, आज मी गाडी आणली आहे. दक्ष एका मोठ्या गाडीजवळ उभा राहून म्हणाला. खुशी रागावली. प्रत्येक गोष्टीवर विनोद करणे आवश्यक आहे? मला हेही वाटत नाही की ती बाईक तुझी स्वतःची आहे की नाही आणि तू इतक्या मोठ्या गाडीबद्दल बोलत आहेस. दक्ष हसला आणि म्हणाला, मी आजच ती चोरली आहे. असे म्हणत दक्ष गाडीत बसला आणि त्याच्या शेजारी असलेल्या सीटचा दरवाजा उघडला आणि खुशीला आत येण्याचा इशारा केला. खुशी आश्चर्यचकित झाली आणि त्याच्यासोबत बसली. दक्षने एक कॉफी शॉपसमोर गाडी थांबवली आणि गाडी पार्क केल्यानंतर दोघेही कॉफी शॉपमध्ये शिरले. मला सकाळी तुझ्यासोबत असलेल्या त्या मुलाबद्दल जाणून घ्यायचं आहे, खुशी कॉफीचा घोट घेत म्हणाली. हे ऐकून दक्षच्या जवळजवळ तोंडून बाहेर कॉफीच निघाली आणि म्हणाला, तू अशाही गोष्टी करतेस? याचा अर्थ असा की तू त्याला पाहताच तो तुला इतका आवडला की तुला त्याच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं आहे. खुशी रागाने दक्षकडे पाहते आणि म्हणते, तुला माहिती आहे मीच मूर्ख आहे जी तुझ्याशी बोलायला आले, मी जात आहे. असं म्हणत खुशी निघून जाण्यासाठी उठली. मग दक्षही पटकन उठला आणि म्हणाला, सॉरी यार, तू छोट्या छोट्या गोष्टींवर रागवतेस. आता मी काहीही फालतू बोलणार नाही. बस, तुला काय म्हणायचं आहे बोल प्लीज यार. दक्षच्या विनंतीवरून खुशी पुन्हा बसली. दक्षही त्याच्या जागी परत बसला. मग खुशी म्हणाली, मला त्या मुलाबद्दल जाणून घ्यायचं आहे. दक्ष, त्याचे नाव विकी आहे. तो त्याच्या वडिलांसोबत पाचगणी येथे राहतो. त्याची नोकरी चांगली आहे, पण. खुशी, पण काय? तुला काहीच संधी नाहीये. त्याला आधीच एक गर्लफ्रेंड आहे. दक्ष हसत म्हणाला. खुशी, तू कधीच गंभीर होऊ शकत नाहीस का? दक्ष, नाही, मी आयुष्यात तेव्हाच गंभीर होईन जेव्हा मला कोणीतरी सापडेल. खुशी आश्चर्याने म्हणाली, मला वाटत नाही की तुझ्या आयुष्यात कोणती मुलगी नाहीये. दक्ष, यार, छोटे मोठे अफेअर्स वेगळी गोष्ट आहे, पण मला अशी कोणी भेटली नाही जी भेटल्यावर मी बाकी कोणाच्या शोधात राहणार नाही. खुशी, तू आणि तुझे बोलणे. ठीक आहे, सांग त्याच्या गर्लफ्रेंडचे नाव काय आहे? दक्ष विचार करतो. नाव त्याने मला सांगितलं होतं, काय होते यार? तो त्याच्या पप्पाशी याबद्दल बोलला आहे. दोघेही लग्न करणार आहे. हो, तिचं नाव प्राची आहे. पण तुला हे सगळं का जाणून घ्यायचं होतं? खुशी, कारण प्राची माझी बहीण आहे. मला विकीबद्दल पूर्णपणे खात्री करायची होती की तो माझ्या बहिणीसाठी योग्य जोडीदार आहे की नाही.
आज सकाळी जेव्हा मी तुला विकीसोबत पाहिलं तेव्हा मला तुझ्याशी याबद्दल बोलणं योग्य वाटलं. दक्ष, धन्यवाद खुशी, माझ्यावर इतका विश्वास दाखवल्याबद्दल. मी विकीला खूप चांगले ओळखते. तो माझा सर्वात चांगला मित्र आहे. विकी खूप चांगला मुलगा आहे खुशी. तो प्राचीला नेहमीच आनंदी ठेवेल. तू या नात्याला कोणतीही काळजी न करता हो म्हणू शकतेस. खुशी, धन्यवाद दक्ष. तुझ्याशी बोलल्यानंतर मला खूप हलके वाटले. दक्षशी बोलल्यानंतर खुशीच्या मनावरचा भार हलका झाला होता. घरी गेल्यानंतर जेव्हा तिने प्राचीला या नात्यासाठी हो म्हटलं तेव्हा प्राचीने तिला आनंदाने मिठी मारली. प्राचीला इतका आनंदी पाहून खुशीचे डोळे पाणावले. खुशीने आईला हे सांगितलं तेव्हा तिची आईही खूप आनंदी झाली. पण हृदयाच्या एका कोपऱ्यात खुशीबद्दल एक वेदना होती आणि तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. दुसऱ्या दिवशी खुशीने विकीला त्याच्या कुटुंबासह तिच्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं. कुटुंबाच्या नावाखाली विकीच्या घरात फक्त त्याचे वडील होते. विकी त्याच्या वडिलांसोबत आणि त्याच्या जवळचा मित्र दक्ष याला सोबत घेऊन प्राचीच्या घरी पोहोचला. दक्षलाही त्यांच्यासोबत येताना पाहून खुशीचा चेहरा हास्याने उजळला आणि तिच्या डोळ्यात चमक आली, जी तिच्या आईने चांगलीच लक्षात घेतली. खुशी दक्षसोबत सामान्यपणे वागत असल्याचं पाहून विकीने दक्षला बाजूला घेतलं आणि विचारलं, ओय, तू त्यांना कसे ओळखतोस? दक्ष, कदाचित तू विसरत आहेस की मी खुशीच्या ऑफिसमध्ये काम करतोय. विकी, हो यार, हे माझ्या दिमागातूनच सुटलं. एक, आता आता हे ऑफिस ऑफिस ड्रामा थांबव. तू हे चॅलेंज जिंकला आहेस. मी मान्य करतो की दक्ष सहाय जर त्याला हवे असेल तर तो काहीही करू शकतो. कृपया माझ्या भावा, तुला आता काम करण्याची गरज नाही. जर काकांना कळलं की माझ्यामुळे त्यांचा एकुलता एक मुलगा एका छोट्या ऑफिसमध्ये काम करतो तर ते मला फसवेल. विकीचे बोलणे ऐकून दक्ष हसून म्हणाला, यार तू किती मित्र आहेस, पण तुला काय माहितीये, माझे डॅड खूप छान आहेत. त्यांचा मुलगा इतके दिवस एकाच ठिकाणी काम करत आहे याचा त्यांना आनंद होईल. विकी, तरीही मला वाईट वाटतं यार. बस कर यार. दक्ष, जास्त नौटंकी करू नकोस. मीही काय आयुष्यभर हे काम करणार नाही. दक्ष आणि विकी बोलत होते. खुशीला समोर पाहून दक्षचा चेहरा हास्याने उजळला. ते पाहून विकी म्हणाला, तुला ती आवडते का? दक्ष, हो, कारण ती माझी मैत्रीण आहे. विकी, फक्त मैत्रीण की आणखी काही? दक्ष, जास्त विचार करू नकोस. मैत्री ही माझ्याकडूनच आहे. मला माहीत नाही की ती मला तिची मित्र मानते की नाही. विकी, तिला माहिती आहे की तू दक्ष सहाय आहेस, मुंबईतील सर्वात श्रीमंत माणसाचा मुलगा? दक्ष, नाही, अजून नाही. विकी, मग तू त्यांना खोटं बोललास का?
दक्ष कधीही त्याच्या मित्रांशी खोटे बोलत नाही. तिने कधीही माझ्याबद्दल काहीही विचारले नाही. जर तिने त्यावेळी विचारले असते तर मी तिला फक्त सत्य सांगितले असते. विकी, तरीही मला वाटतं तू त्यांना खरं सांगायला हवं. दक्ष, मी तिला सांगतो यार, यात लपवण्यासारखं काय आहे? विकी आणि प्राचीचे लग्न ठरले आणि या महिन्यात त्यांच्या लग्नाची तारीखही निश्चित झाली. या बातमीने सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दुसऱ्या दिवशी सकाळी खुशी ऑफिसला पोचली तेव्हा बॉसने तिला दक्षला केबिनमध्ये एकत्र बोलावलं आणि क्लायंटसोबत ज्या प्रोजेक्टवर ते एकत्र काम करत होते त्या प्रोजेक्टबद्दल एक मीटिंग ठरली, ज्यामध्ये दोघांनाही सहभागी व्हायचं होतं, कारण दोघेही या प्रोजेक्टची सर्व माहिती चांगल्या पद्धतीने समजावून सांगू शकत होते. पण या सगळ्यात अडचण अशी होती की ही मीटिंग पाचगणीत नव्हती तर पुण्यात होती. खुशीला शहराबाहेर मीटिंगला उपस्थित राहण्यास अडचण होती, म्हणून तिने बॉसला न जाण्याची विनंती केली, पण बॉसने तिचे म्हणणे ऐकले नाही, म्हणून तिला जाण्यास होकार द्यावा लागला. खुशीने तिचे मन पटवून दिले, कारण तिला सकाळी जायचं होतं आणि संध्याकाळपर्यंत परतायचं होतं. जर तिला रात्रभर राहायचं असतं तर तिने स्पष्टपणे नकार दिला असता. आणि दुसरी चांगली गोष्ट म्हणजे दक्ष तिच्यासोबत जात होता. जर तिला बॉससोबत जायचे असते तर परिस्थिती खूप विचित्र झाली असती. त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी निघून जायचं होतं. या तणावामुळे खुशी रात्रभर झोपू शकली नाही, कारण ती पहिल्यांदा शहराबाहेर मीटिंगसाठी जात होती. तिने ऑफिसमध्ये आधीच स्पष्ट केले होते की ती कोणत्याही कामासाठी दुसऱ्या शहरात जाणार नाही. आता प्रकरण सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे होते, त्यामुळे तिची नोकरी वाचवण्यासाठी ती नकार देऊ शकत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा दक्ष खुशीला घेण्यासाठी वेळेवर तिच्या घरी पोहोचला तेव्हा तिच्या आईने त्याला नाश्त्यासाठी पूर्ण अधिकाराने थांबवलं. इतक्या प्रेमाने बोलल्यानंतर दक्ष नकार देऊ शकला नाही आणि नाश्ता करून दोघेही पुण्याला निघून गेले. रात्रभर झोप न लागल्यामुळे खुशीचे डोके खूप जड वाटत होते. थोडे पुढे गेल्यावर खुशी झोपी गेली. दक्षची नजर खुशीवर पडली तेव्हा तो तिच्या निष्पाप चेहऱ्याकडे पाहत राहिला आणि नंतर लाजून पटकन दूर पाहत होता. पण त्याची नजर पुन्हा पुन्हा खुशीवर थांबत राहिली. वाऱ्यामुळे तिच्या केसांची बट वारंवार उडत होती आणि तिच्या चेहऱ्यावर येत होती आणि तिची झोप बिघडवत होती. दक्षने तिचे केस मागे करण्यासाठी हात पुढे केला, पण तो स्वतःलाच ओरडत त्याने मागे ओढला. दक्ष, तू काय करतोयस? जर तू असे केले तर ती अस्वस्थ होईल. दक्षला स्वतःला समजत नव्हतं की तो असे का करणार होता.
थोड्याच वेळात खुशी उठली आणि लाजत म्हणाली, सॉरी दक्ष, मी कधी झोपी गेले ते मला कळलंच नाही. दक्ष हसला आणि म्हणाला, ठीक आहे यार, इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सॉरी म्हणू नकोस. त्यानंतर दोघेही बोलू लागले आणि बोलत असताना त्यांना प्रवास कसा गेला हेही कळलं नाही. त्यांची मीटिंग खूप चांगली झाली आणि त्यामुळे दोघेही खूप आनंदी होते. मीटिंग संपेपर्यंत संध्याकाळचे 4 वाजले होते. खुशीला लवकरात लवकर घरी जायचं होतं, पण दक्षला खूप भूक लागली होती आणि जेवण न करता तो गाडी चालवायला तयार नव्हता. खुशीला त्याच्या हट्टापुढे झुकावं लागलं आणि दोघेही जेवायला निघाले. जेव्हा दक्षने एका 5 स्टार हॉटेलसमोर गाडी थांबवली तेव्हा खुशीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, अरे देवा, तू वेडा झाला आहेस का? तू इथे जेवशील? तुझा पगाराचा इथेच दिवाला निघेल. तिचे ऐकून दक्ष हसायला लागला आणि म्हणाला, Okay Khushi, I can manage. पण खुशीने राग दाखवला आणि नाही म्हणाली, चल आपण शांतपणे एखाद्या छोट्या ढाब्यावर जाऊ आणि तिथे जेवू. तसंही माहीत नाही की तू एवढी मोठी गाडी कोणाची घेऊन चालवत आहेस. गाडी चालवण्यापूर्वी नेहमी विचार करायला हवा. तुला कशाचीही पर्वा नाही. तिने फटकारल्यानंतरही दक्ष हसत होता. खुशीच्या सूचनेनुसार त्याने एक छोट्या ढाब्यावर गाडी थांबवली. खुशीलाही खूप भूक लागली होती. दोघांनाही इथे जेवायला खूप मजा आली. जेवण करून दोघेही परतीच्या प्रवासाला निघाले. ते अर्ध्या रस्त्यात पोहोचले होते तेव्हा वातावरण बदलले. जोरदार वादळ येऊ लागले. गाडी चालवणे कठीण झाले. काही वेळातच पाऊस सुरू झाला आणि काही वेळातच पाऊस इतका तीव्र झाला की गाडी पुढे जाणे अशक्य झाले. अशा वातावरणात खुशीचे हृदय अनेकदा थरथर कापत असे. आजही हवामानाच्या कहरामुळे तिच्या मनात भीती निर्माण झाली आणि तिचा चेहरा फिका पडला. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पुढे जाणे अशक्य झाले. वातावरणाच्या या कहरामुळे खुशीच्या मनात पुन्हा एकदा भीती निर्माण झाली होती. दक्ष, मला वाटत नाही की आपण या वातावरणात पुढे जाऊ शकू. खुशी, पण आपण रात्रीपर्यंत घरी पोहोचू ना? दक्ष, काय सांगता येईल, आता वातावरणच सांगेल. यार, तू इतकी टेन्शन का घेत आहेस? दक्ष खुशीचा चेहरा वाचत म्हणाला. खुशी चिडते, मला खूप ताण येतोय, मग मी काय करू? मला फक्त घरी पोहोचायचं आहे. दक्ष, तू माझ्यावर इतकी रागावलेली का दिसत आहेस? मी वातावरणाला म्हटलं होतं खराब होण्यास. खुशी, पण जेवणासाठी तर तूच थांबवलंस ना, पाहिलं होतंस ना?
जर तिथे थांबलो नसतो तर कदाचित आपण इथे अडकलो नसतो. दक्ष, आता भूक लागणे देखील गुन्हा झाला आहे. मला कसे कळणार असे काही घडणार आहे? दोघेही गप्प बसले आणि वातावरण सुधारण्याची वाट पाहू लागले. पण 2 तास उलटले, पाऊस थांबत नव्हता. आता अंधाराने त्यांना पूर्णपणे वेढलं होतं. खुशीची अस्वस्थता वाढत होती. थंडीमुळे खुशीचे संपूर्ण शरीर थरथर कापत होते. ते पाहून दक्ष म्हणाला, पाऊस थांबण्याची शक्यता नाही. आपण जवळ राहण्याची जागा शोधू आणि तिथे थांबू आणि वातावरण सुधारताच आपण येथून निघून जाऊ. दुसरा कोणताही पर्याय न पाहता खुशीनेही त्याच्या प्रस्तावाला होकार दिला. दक्षने गाडी बाजूला पार्क केली आणि रात्र घालवण्यासाठी जागा शोधू लागला. मग त्याची नजर समोर जळत्या एका दिव्यावर पडली. तिथे कदाचित एक लहान घर असेल. दोघेही त्या घराकडे निघाले. दार वाजवताच एका उंच आणि रुंद माणसाने दार उघडले, जो थोडा विचित्र दिसत होता. त्याने दक्ष आणि खुशीकडे वरपासून खालपर्यंत पाहिले आणि विचारले, तुम्हाला काय हवे आहे? तो ज्या पद्धतीने त्यांच्याकडे पाहत होता त्याच पद्धतीने खुशीच्या मनात भूतकाळाची काळी सावली पुन्हा उमटली आणि तिचे मन आतून थरथर कापू लागले. दक्ष, गोष्ट अशी आहे की आम्ही पुण्याहून पाचगणीला जात होतो, पण या पावसामुळे पुढे जाणे कठीण झाले आहे. जर तुम्ही आम्हाला रात्र घालवण्यासाठी जागा देऊ शकलात तर आम्ही खूप आभारी राहीन. जेव्हा त्या माणसाने खुशीकडे पाहिलं तेव्हा दक्षने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी तिचा नवरा आहे. त्या माणसाने त्यांना राहण्यासाठी एक खोली दाखवली आणि दक्षने खुशीचा हात धरला आणि तिला खोलीत आणलं. खोलीत प्रवेश केल्यानंतर त्याने दार बंद केलं, जेणेकरून खुशी आरामात बसू शकेल. इच्छा नसतानाही भूतकाळातील कटू आठवणी पुन्हा एकदा तिच्या मनात शिरल्या होत्या. दक्ष तिचा नवरा आहे बोलताना ऐकून तिचे मन कटुतेने भरून आले. दक्षने दार लावताच खुशी घाबरली आणि विचारले, तू दार का बंद केलंस? आणि तू काय म्हणत होता की तू माझा नवरा आहेस? दक्षने तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि म्हणाला, हळू बोल यार. मी ते सर्व म्हटलं कारण मला त्या माणसाची नजर आवडली नाही आणि मी दार बंद केलं जेणेकरून तू आरामात राहू शकशील. मला इथे राहायचं नाही, खुशी म्हणाली आणि दक्षला स्वतःपासून दूर ढकललं. दक्ष, यार काही तासांची गोष्ट आहे. खुशी, मला माहिती नाही, पण मी तुझ्यासोबत रात्रभर अशा बंद खोलीत राहू शकत नाही. दक्ष, तू काय म्हणतेस? हे कसले विचार आहे तुझे? खुशी रागाने, असेच विचार आहेत माझे आणि माझे विचार मला सांगतात की मी अशीच कोणाही सोबत रात्रभर खोलीत राहू शकत नाही. मला इथून जावं लागेल. खुशीचे बोलणे ऐकून दक्षलाही राग आला आणि म्हणाला, अशीच कोणाही सोबत? माझ्या चेहऱ्यावर काय चरित्रहीनचे लेबल लावले आहे? तू मला नेहमीच अशी बोलतेस. मीच तो मूर्ख आहे जो तुला माझी फ्रेंड मानते. तू माझ्यावर इतकाही विश्वास ठेवत नाहीस. तू का राहत नाहीस? आता मीही तुझ्यासोबत या खोलीत राहू शकत नाही. तू इथे आरामात राहा, असे म्हणत दक्ष बाहेरच्या दिशेने उघडणारी समोरची खिडकी ओलांडून बाहेर गेला आणि जाण्यापूर्वी तो दाराची कडी उघडायला विसरला नाही. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा भाग आवडल्यास या भागाला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.